ऐक सांगतो मी तुला, हे पार्वतीच्या मुला, ऐक सांगतो मी तुला, यावे नाचत.
साई भंडारा जेवण. हाय गाईस, गुड मॉर्निंग. तर आता आपण ऑफिसला आलो आहे आणि बघा मागच्या गोडाऊनमध्ये आहे. आणि इथे यांनी हे बघा जागा बिगा पूर्ण साफ करून ठेवली आहे, मी नव्हतो तर. आणि या जरा काहींचं मीटिंग चालली आहे. आणि हा लवकर घरी जाणार आहे बहादूरभाई, आजारी येतो म्हणून. आणि हा चेक टाकून आलाय. क्या हुआ है रे तेरे को? क्या हुआ है? फीवर. भंडारा आहे. आणि इथे तुम्हाला खाली दिसलं असन, कारण सगळ्या गाड्या लागल्यात आतमध्ये, सगळ्या पॅकिंग, सगळ्या गाड्या आतमध्ये लागल्यात. तर आता आमचं जेवण झालंय आणि हा बघा घरी निघालाय लगेच, आजारी होता म्हणून लगेच सुट्टी याची डायरेक्ट. हा मजे भाई मजे, इन लोग के ही मजे. हम लोग अभी काम करेंगे अरे ये लोग घर जाके आराम करेंगे. आराम करो भाई तुम लोग आराम. तुम्हाला माहितीच आहे आज बहादूरची तब्येत खराब होती म्हणून तो लवकर निघून गेलाय. आणि मी गावी होतो तर संकेत आणि बहादूरभाई एकत्र काम करायचे आणि बहादूरभाई लवकर निघून गेला. आता बाहेर एकटाच बसून राहिलाय बघा संकेत बाहेर जाऊन एकटाच बसलाय भाई. काय विषय काय त्याचा, मन नाही करमत आहे काय त्याचं, बघूया आता. संकेत आता आत आलाय. तुम्हाला सांगितलं ना बाहेर बसलेला बा बहादूर गेला तर तो रुसला आहे, आता आत येऊन बसलाय. आणि संकेतची केसांची स्टाईल बघा भाई, हा. विषय काय विषय बघा भाई, केसांची स्टाईल, वरतून संकेतची दाढी, ओ सॉरी नॉन दाढी, त्याला दाढी येत नाही. बघतो काय वे, नजर खाली नजर खाली. बघा काय काम नाही तर मग आहे टेबल बिबल साफ करायला लागणार आहे, कारण काम बिम काय नाही ना, पूर्ण गाला खाली पडलाय, काय काम नाही तर मग साफसफाई चालू आहे आज. आणि बहादूरभाई तर लवकर निघून गेले, तुम्हाला तर माहिती आहे. साई भंडाराची तयारी चालली आहे. इथे भांडी बिंडी धुतात आणि जेवण त्या साईडला होतंय आणि इकडं आतमध्ये लोक जेवणार आहे. आपण गाडीचे आरसे काढून टाकतोय. संकेत गेलाय पानं आणायला, गाडीचे आरसे काढून टाकायच्या बाई, त्याच्याशिवाय मजा नाही गाडी चालवायला. संकेत काढतोय बघू. आता तिकडं कुठं पाना कुठं आहे, पाना इकडं आहे. खाली एकदा ढिल्ला केला ना मग हाताने पण निघतो तो.
तुझ्या साईडला खेच. हां, तुझ्याकडं खेच, तुझ्याकडं. अरे काय खोलणार तू इकडं? हा टच झाला आणि इथून कसा उघडणार तो? असा ठेवून. अरे थांब, चला, असा इकडं असा लाव. त्यातनी आरसे उघडलेत. हवाला पण उघड. ते काढलेत आणि आरसे काढून लुक काय येतोय भारी. आरसे काढूनच लुक चांगला येतो बाई गाडीमध्ये. शोभा ही आरसे काढल्यावरच येते आणि ती पण एन एस. साई भंडारा जेवण.
ऐक सांगतो मी तुला, हे पार्वतीच्या मुला, ऐक सांगतो मी तुला, यावे नाचत.